सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या गोवा कर्नाटक सीमेवरचं दोडामार्ग. इथल्या झोळंबे या छोट्याशा गावातल्या कुंदेकर कुटुंबियांचं वर्षानुवर्षांपासूनचं राहतं घर आता रिकामं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये हे कुटुंब स्थलांतरित झालंय आणि याला कारणीभूत ठरली ती इथे कोसळलेली दरड. दरड वाहून आली तेव्हा घराच्या तिन्ही बाजूंना कमरे इतका चिखल साचल्याचं गोविंद कुंदेकर सांगतात.
मोस्टली जे आलं ते वॉशरूममधून आलं.
पहिल्यांदा संध्याकाळी रात्री एक साडेसात आठ आठ वाजताच्या सुमारास ही घटना झाली.
हो, म्हणजे
म्हणजे थोडा थोडा चिखल यायला घरात सुरुवात झालेली, म्हणजे या अंगणात वगैरे. त्यावेळेस घरच्यांना असं वाटलं की आजूबाजूचा जो पाट आहे तो फुटला असेल, मग तो नीट करायला म्हणून बाजूचे अजून दोघे तिघे जण मिळून टोटल पाच जण मिळून गेलेले वरती. आणि एकदम स्फोट होतो ना तसा आवाज झाला आणि चिखल आणि.